नमस्कार, मी सचिन रेडीज. तर आज आहे शनिवार, आज आहे मला सुट्टी, मेघनाला नाही. मेघना ॲक्च्युली हाफ डे येणार आहे. तर आम्ही जाऊन आलेलो आहोत मारुतीच्या मंदिरात आणि त्यानंतर मेघनाला दिला आहे नाश्ता आणि आम्ही आलेलो आहोत घरी. मी ठरवलं होतं की पटापट लवकर आटपून सगळं आपण घरी येऊया, कारण जास्त उन्हाचं फिरणं थोडं त्रासदायक होऊ शकतं, कारण बाहेर प्रचंड ऊन आहे. आणि तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की कृपया आपली काळजी घ्या, ऊन खूप आहे बाहेर, त्यामुळे शक्यतो एक नऊ दहा नंतर घराच्या बाहेर पडू नका. भरपूर पाणी प्या, कायम हायड्रेटेड राहा आणि ताक, लस्सी जे काय तुम्हाला थंड पदार्थ, थंड म्हणजे तसे थंड नाही, शरीराला थंड असे पदार्थ जे आवडत असतील ते नक्की घ्या आणि स्वतःला हायड्रेटेड ठेवा. शक्यतो, हाय कृष्णा, शक्यतो जास्त उन्हाचं फिरू नका.
हाय.
अगदीच गरज असेल तरच बाहेर पडा, नाही तर पडू नका आणि स्वतःची काळजी घ्या. तुम्ही सगळे आमचे सबस्क्रायबर्स आहात, म्हणजे आमची एक फॅमिलीच आहात, त्यामुळे एक काळजी म्हणून, एक मित्र म्हणून मी तुम्हाला हा सल्ला देतो. मी स्वतःसुद्धा याचं पालन करणार आहे ऑफकोर्स. आणि शनिवार आहे त्यामुळे जरा आराम करूया. हे माझ्या गाडीतले राधाकृष्ण. खरं तर यामागची कथा मला कथा <laughs> कथा असं नाही, ॲक्च्युली तो अनुभव आहे. गाडीमध्ये एकही देवाचा देवाची मूर्ती वगैरे आम्ही ठेवली नाही, कारण माझं असं पर्सनल असं मत आहे की आपण तसं देवाची देवाची मूर्ती वगैरे ठेवतो आणि गाडी उन्हातानाची कशी राहते आणि मग त्या मूर्तीला पण म्हणजे शेवटी ती आपण त्याला एक देव मानतो आणि देवाला आपण उन्हात बसवल्यासारखं होतं आणि ते मला पटत नाही. आणि गाडी इतकी तापते, आता तर मे महिना आहे, गाडी प्रचंड तापते, त्यामुळे मग ते अजिबात असं चांगलं वाटत नाही की अरे आपण देवाला उन्हात बसवलंय. कारण आपणच दोन मिनटं जर गाडीमध्ये बसल्यानंतर सहन होत नाही आपल्याला, लगेच आपण खिडक्या उघडून ए सी चालू करतो. मग आपण हा विचार पण केला पाहिजे की देवाची मूर्ती आपण गाडीत कशी ठेवायची. त्यामुळे आम्ही ही मूर्ती ठेवलेली नाही आहे. पण हे जरी ठेवलेलं नसलं तरी देवाला जर माझ्या गाडीत बसायचं आहेच तर तो कसाही बसेल, आणि तो हा असा बसला. मुलुंड ऐरोली नाका म्हणजे भांडूप पंपिंगच्या इथे जिथे सिग्नल लागतो तिकडे आम्हाला काही इस्कॉनचे सेवेकरी भेटले, जे तिथे भगवद्गीताचा ची पुस्तकं देत होते सगळ्यांना. तर मी त्यांना म्हटलं माझ्याकडे भगवद्गीता आहे, तर मला तुम्ही नका देऊ, मी घरी जाऊन नक्की वाचेन. ॲक्च्युली हे चुकीचं आहे, मला <laughs> नंतर वाचायला जमलं नाही, पण मी नक्की प्रयत्न करेन भगवद्गीता वाचण्याचा. पण त्यावेळी ते म्हणाले की ठीक आहे, काही हरकत नाही, हा फोटो तुम्ही ठेवा आणि नक्की भगवद्गीता वाचा, आपल्या मुलालाही वाचू द्या, असं त्यांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे मी हे हा फोटो ठेवला. म्हणजे काय, इन शॉर्ट देवाला इथं बसायचंच होतं त्या गाडीमध्ये, तर तो हा असा बसला. म्हणजे त्याला हेही माहिती होतं की आपल्या भक्ताची ही इच्छा आहे किंवा त्याला असं वाटतं की आपण उन्हात बसू नये, म्हणून त्याने ही सावलीची जागा निवडली आहे. बघा, इथे सावली पडते, इथे ऊन पडत नाही. ॲक्च्युली हे माझ्या स्टेअरिंगवरती ऊन पडते, पण आतमध्ये ऊन बिलकुल नाही आहे. त्यामुळे तिथे आरामशीर तो बसू शकतो. जसा ए सी सुरू होतो ही जागा पूर्ण थंड होते, असं आहे. एनिवेज, चला.
नमस्कार, मी कृष्णा. स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी बाबा तिकडे काम करतो.
मेघना जस्ट बाहेरून आलेली आहे आणि आल्या आल्या तिला आलेली आहे समोसाची ऑर्डर. हे बघा, इथे हा समोसा बनतोय आणि ही मेघना आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा Chilling Saturday व्लॉग मी आता एंड करत आहे. लवकरच उद्याच्या व्लॉगमध्ये पण भेटू. उद्या आपण काय काय करणार, उद्या संडे आहे, त्यामुळे कदाचित थोडीशी चहलपहल असेल, काहीतरी वेगळं करणार असू, पण ते नक्की शूट करेन आणि नक्की आपल्याला दाखवेन. तुम्हाला हा व्लॉग किंवा हे माझं नवीन एक्सपेरिमेंट आवडते की नाही हे मला नक्की कळवा. माझ्या कथांच्या एक्सपेरिमेंटवरती तुम्ही अजून काही कमेंट केलेले दिसत नाही आहे, नक्की करा, लवकरात लवकर करा आणि मला त्याचा फीडबॅक कळवा. आणि असंच आमच्या चॅनलवरती प्रेम करत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Meghana Sachin या चॅनलला. Thank you so much.